नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील काही बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये चांगली सुधारणा होत आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच 16 फेब्रुवारीचे आहेत. तर बाजार समिती आहे दौंड केडगाव, आवक आलेली आहे 4168 क्विंटलची, किमान दर आहे 900 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3700 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2900 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोले, आवक आलेली 1297 क्विंटलची, किमान दर आहे 600 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3600 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2800 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा, आवक आलेली आहे 4937 क्विंटलची, किमान दर आहे 1300 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4010 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3200 रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.